नमस्कार, कशा आहात आपण? भाजीपाल्याच्या पिशव्यांपासून बनवा सुंदर सुंदर फुलांच्या माळा, तेही फक्त पाच मिनिटांमध्ये. बघू शकता जशा मार्केटमध्ये फुलांच्या माळा मिळतात ना, अगदी तशाच आपण घरच्या घरी तयार करू शकतो, तेही घरातीलच काही वस्तूंचा वापर करून. चला तर याला कसं बनवायचं काय सर्व डिटेल्समध्ये बघूयात. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, शेवटपर्यंत बघा. आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर बघा, आपल्याकडे ना अशा वेगवेगळ्या कॅरी बॅग येत असतात, पॉलिथिन प्लास्टिकच्या पिशव्या, ज्या की आपण भाजीपाल्यासोबत घरामध्ये येतात किंवा इतर वस्तू घालून त्याला तर जास्त करून तर आपण ठेवतो, फेकून देत नाही, कारण की काही ना काही ठेवायला, कचरा टाकायला कामी येतील म्हणून. बऱ्याच वेळा एकाच ठिकाणाहून काही वस्तू आणली की एकाच रंगाच्या भरपूर कॅरी बॅग येतात. जसं की माझ्याकडे या पिवळ्या रंगाच्या भरपूर अशा कॅरी बॅग साठल्या होत्या. तुमच्याकडे जर वेगवेगळ्या रंगाच्या असतील तर त्या तुम्ही वापरू शकता किंवा एकाच रंगाच्या जरी साठवल्या, हिरवा किंवा जसं की गुलाबी, लाल तर नारंगी, त्या रंगाच्या देखील तुम्ही इथे वापर करू शकता. आणि त्यासोबतच ना इथे कॅरी बॅग जी आपण घेतलेली आहे त्याचे हँडल जे आहेत ते चिटकलेले असतात, ते आपल्याला काढायचे आणि खालची बाजू जी चिटकलेली असते ती देखील आपल्याला कट करून काढायची आहे. आणि त्यासोबतच बघा, पॉलिथिनला अशा प्रकारे आपण ओपन करणार आहोत. ओपन केल्यानंतर इथे आपल्याला याला अशा प्रकारे फोल्ड करायचं आहे. आता इथे ही छोटी पॉलिथिन आहे, तुमच्याकडे मोठी असेल त्यानुसार याची फोल्डिंग होईल आणि त्यानुसारच त्याला तुम्हाला वापरता येईल. बाकी छोटं मोठं जे पण तुमच्याकडे कॅरी बॅग असतील आकाराने त्या तुम्ही इथे वापरू शकता. त्यानंतर बघा, असं आपल्याला दुमडून घ्यायचं आहे. साधारण एवढ्या साईजमध्ये मी अशा बाकी इतर पॉलिथिन ज्या होत्या मोठ्या माझ्याकडे किंवा छोट्या, त्या अशा मी तयार करून घेतलेल्या आहे. साधारण मी इथे तीन पॉलिथिन वापरणार आहे, एक छोटी आणि दोन मोठ्या माझ्याकडे होत्या. जशी आपण पहिली घडी घालून घेतली ना पॉलिथिनची, तशीच मी दुसऱ्या दोन देखील पॉलिथिनच्या घड्या घालून घेतलेल्या आहेत आणि सरळ इथे आपल्याला ठेवायच्या आहेत. त्यानंतर बघा, आपल्याकडे ना अशा प्रकारचं जे चॉपर असतं ना ते आजकाल प्रत्येकाच्या घरी असतं आणि याचा का वापर मी करत आहे, कारण की ना याचा जो मागचा भाग आहे ना तो साईजमध्ये अगदी परफेक्ट आहे आपल्याला फुलं बनवण्यासाठी आणि त्यासोबतच सेंटरमध्ये एक छोटासा भाग आहे ज्यामुळे की आमचा सेंटर देखील आपल्याला ओळखून येतो आणि या चॉपरमुळे आपलं खूप मोठं काम सोपं होणार आहे. तर अशा प्रकारे मी इथे याला दाबून मार्किंग केलेली आहे. गोलाकार दोन गोलाकार झालेले आहेत आणि सेंटरमध्ये देखील एक छोटासा मार्किंग जी आहे ना ती झालेली आहे. तर असंच मी पूर्ण तीन आपल्या पॉलिथिनवरती याला दाबून मार्किंग करून घेणार आहे. या ठिकाणी आता तुम्ही ग्लास किंवा इतर काही वापरलं ना तर हे जे सेंटर पॉइंट आहे ना तो निघणार नाही. बाकी तुम्ही इतर कोणती गोष्ट वापरू शकता. तर याचा सेंटर पॉइंट देखील निघालेला आहे आणि त्यासोबतच अगदी परफेक्ट साईज देखील आपल्याला मिळालेली आहे. त्यानंतर ना तुमच्याकडे चॉपर नसेल तर इतर कोणती अशी वस्तू किंवा झाकण शोधा जे या आकारामध्ये तेवढा असेल, जेवढं तुम्हाला फुल छोटं मोठं बनवायचं आहे त्यानुसार. आता यामध्ये ना दोन सर्कल तयार झालते. तुम्हाला फुल छोटं बनवायचं असेल तर आतल्या सर्कलमध्ये याला कट करा, नसेल तर मोठ्या सर्कलवरती जरी कट केलं ना तरी चालतं. आणि इथे ना त्यानंतर आपल्याला बघा अशा प्रकारे मार्किंगवरती कट केल्यामुळे गोलाकार व्यवस्थित मिळतो आणि जसं की मी म्हटलं पॉईंट सेंटर पॉईंट आपल्याला मिळतो आणि जी फुलं आहेत ना तर ती एकाच साईजची मिळतात, छोटी मोठी होत नाहीत. आता व्यवस्थित आपण याला कट करून घेऊयात. तीनही आपल्याला पॉलिथिन याच प्रकारे कट करायचे आहेत. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर आता ना बघा, हे फूल एवढं सोपं आहे बनवणं. बऱ्याच वेळा बाजारामध्ये ना या माळा खूप महाग मिळतात आणि त्यात जर आपण घरी बनवल्या तर बघा पैशांची जरी गोष्ट नसेल ना तरी घरी बनवलं की खूप छान त्याचा आनंद वाटतो. आणि नक्कीच तुम्ही एकदा बनवून बघा. आणि त्यासोबतच आता तीनही पॉलिथिन एकावरती एक अशा ठेवून सर्कल मी सेंटर पॉईंटला आपण जो सेंटर काढला होता त्याला पिन मारून घेतलेली आहे स्टेपलरने, जेणेकरून हे यामधून निघणार नाही, व्यवस्थित इथे सेट होईल. आता यानंतर ना जेव्हा आपण याला कट करतो, कात्रीच्या दबावाने ज्या पॉलिथिन आहेत ना ते एकमेकाला असं चिटकल्यासारखं होतं, ते आपल्याला थोडंसं असं ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना आपल्याला इथे कात्री घ्यायची आहे. आता इथे फूल तुम्हाला किती छोटं मोठं बनवायचं आहे, दाट बनवायचं आहे, त्यानुसार ना तुम्ही जसं मी तीन पॉलिथिन वापरल्या तर तुम्ही चार वापरू शकता, दोन वापरू शकता, त्यानुसार तुम्ही या फुलाला दाट पातळ असं करू शकता. आता बघा याला आपल्याला कट कसं करायचं आहे. अशा पट्ट्यांमध्ये आपल्याला या फुलाला म्हणजे या सर्कलला गोलाकाराला कट करायचं आहे. कट करत असताना असं नाही की एकाच साईजच्या या पट्ट्या झाल्या पाहिजेत, काहीच हरकत नाही, छोट्या मोठ्या तुम्ही तुमच्यानुसार करू शकता. जर थोड्या बारीक घेत असाल तर जसं फूल आहे ते नाजूक दिसतं, जर मोठ्या घेतल्या तर फुलाच्या पाकळ्या अशा मोठ्या मोठ्या दिसतात. जसं की तुम्हाला आवडेल त्यानुसार तुम्ही करू शकता. आणि इथे ना याच पद्धतीने मी अगदी अंदाजानेच या पूर्ण अशा ज्या गोलाकार आहे त्यावरती पट्ट्या कट करून घेणार आहे. आणि दिवाळीच्या सजावटीसाठी जर तुम्हाला आकाशकंदील बनवायचा असेल किंवा इतर काही अशा सजावटीच्या वस्तू अगदी झिरो बजेटमध्ये घरातीलच जुन्या वस्तूंपासून, तर बघू शकता खूप सुंदर सुंदर वेगवेगळ्या डिझाईनचे मी आकाशकंदील आणि इतर वस्तू बनवलेल्या आहेत. नक्कीच ते व्हिडिओ बघा आणि आवडले शेअर करा. त्यानंतर बघा आता सर्व पाकळ्या अशा जसं की मी म्हटलं कट केल्यानं एकमेकाला चिटकल्यासारखं होतं, तर बोटाच्या मदतीने हातावरती चोळून आपल्याला त्या अशा ओपन करायच्या आहेत, मोकळ्या करायच्या आहेत. असं हातावरती चोळलं ना, जसं जसं चोळाल तशा तशा पाकळ्या अशा ओपन होतात आणि खूप छान दाट आपलं हे फूल जे आहे ना ते असं खुलून दिसायला लागतं. एक्स्ट्रा जर कुठे या पट्ट्यावरती दिसत असतील तर त्याला अशा प्रकारे तुम्ही कट करू शकता. बघा या फुलाला बघून कोणीच म्हणणार नाही की आपण याला घरी भाजीपाल्याच्या पिशव्यांपासून बनवलेलं आहे. आहे ना सुंदर? आणि तुम्हाला प्रोसेस लक्षात यावी यासाठी मी थोडं स्लो तुम्हाला दाखवलं, बाकी खूप लवकर फटाफट आपण ही फुलं बनवू शकतो. आणि अशीच काही बरीच फुलं मी बनवून घेतलेली आहेत. त्यासोबत माझ्याकडे ना दुसऱ्याही नारंगी रंगाच्या काही अशा पॉलिथिन होत्या, तर त्याचा वापर करून बघा ही फुलं मी बनवलेली आहेत. आणि मागच्या वर्षी ना मी अशा एकच अशा रंगाच्या साठवल्या नव्हत्या पॉलिथिन, तर वेगवेगळ्या रंगाची मी पूर्ण अशी रेनबो कलरची फुलांची माळ बनवली होती, लाल, निळे, पिवळे, हिरवे, आणि खूप सुंदर ती ही दिसत होती. आणि यावर्षी म्हटलं चला एकत्र असं साठवून ठेवाव्या म्हणजे अशा कामाला येतील. आता त्यानंतर ना आता ह्याची माळ बनवायची आहे, तर त्यासाठी मी दोरा मोठा वापरलेला आहे जो की मजबूत असतो, तुटत नाही. आणि माझ्याकडे स्ट्रॉ होता, त्या स्ट्रॉला कट करून मी याच्या अशा नळ्या तयार केलेल्या आहेत. बाकी तुम्ही पेनाची संपलेली कांडी नळी म्हणून वापरू शकता, स्ट्रॉ, एअरबडची ती दांडी वापरू शकता. काहीही जे तुमच्या घरामध्ये असेल, तुम्हाला युक्ती काही वेगळी सुचली तर त्यानुसार तुम्ही करू शकता. हिरव्या स्ट्रॉचा अजूनच चांगला इथे वापर होतो, चांगले दिसतात, पण माझ्याकडे तो नव्हता म्हणून मी आता हे वापरलेलं आहे. आता आपण बघा एक स्ट्रॉचा छोटा भाग आणि फूल असं करत करत ही माळ जी आहे ना ती पूर्ण छान अशा प्रकारे यामध्ये या माळेमध्ये फुलं ओवून घेणार आहोत. आणि आणि हो, तुम्हाला जर एकाच रंगाच्या माळा करायच्या असतील, जसं की एक पिवळ्या रंगाची, एक नारंगी रंगाची, तसं देखील तुम्ही करू शकता, किंवा दोन फुलं पिवळी, दोन नारंगी असं जरी केलं तरी चालतं. अगदी तुमच्यानुसार तुम्ही यामध्ये बदल करू शकता तुमच्या आवडीनुसार. आणि आता बाकी इतर फुलंही मी अशीच पूर्ण यामध्ये ओवून घेणार आहे. आणि शेवटी बघा, माझ्याकडे ना लहान मुलांच्या खेळणीमध्ये, किंडर जॉयमध्ये किंवा चिप्सच्या पॅकेटमध्ये आजकाल ना छोट्या छोट्या खेळणी येतात, तर त्यामधील ना मी काही रिंग साठवून ठेवलेल्या होत्या, त्या मी इथे वापरत आहे. आता अशी रिंगच असावी असं काही नाही, तुमच्याकडे किचनची एखादी रिंग असेल किंवा दोऱ्याचंच तुम्ही रिंगसारखं गोलाकार तयार करून गाठ मारू शकता अडकवण्यासाठी, बाकी इतर काही नाही. माझ्याकडे हे होतं म्हणून मी वापरलेलं आहे. मी दोन्ही साईडने रिंग लावलेली आहे, खाली आणि वर देखील तुम्ही एकाच साईडने लावू शकता. आणि बघा, काही दिवसानंतर वापरून झाले आणि यावरती धूळ बसली असेल तर आपण याला पाण्यामध्ये धुवू शकतो. शॅम्पू टाकून खूप छान परत अशाच प्रकारे स्वच्छ होतात आणि रंग देखील खुलून येतो. आणि या आता माळा मी घरामध्ये सजावटीसाठी वापरणार आहे. बघा किती सुंदर फुलं फुलांच्या माळा दिसत आहेत. अगदी याला पाहून कोणीच म्हणणार नाही की आपण याला घरी बनवलेला आहे प्लास्टिकच्या भाजीपाल्याच्या पिशव्यांपासून आणि घरामध्ये मी सजावटीसाठी वापरला आहे. तुम्हाला ह्या फुलांच्या माळा फुलं कशी वाटली मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.